हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मजेत असाल, सुट्टी एन्जॉय करत असाल ना? तर हे बघा आमची सुट्टी चाललेली आहे. काय चाललं सुट्टीचा मजा मस्ती. तर दोघं खेळत आहेत गेम. तर मोबाईलमधून कंटाळलेत, तर आता आपण हे दोघं जण गेम खेळ. गेमचं नाव काय आहे? झिगझॅग.
काय पण सांगतोय, जिगजॉग कसला जिगजॉग.
तर नवीन गेम आणलेला आहे त्यांनी, झिगझॅग.
गेमचं नाव आम्हाला पण नाही माहित.
कसला आहे?
आम्हाला पण नाही माहित गेमचं नाव.
तरी बा आम्ही खेळतोय.
ओके.
एका रांगोळीच काढली.
<laughs> तर फ्रेंड्स तुम्ही पण सांगा तुमच्या घरामध्ये तुम्ही कोणकोणते गेम नवीन नवीन खेळता खेळता काय मोबाईल बघता? मोबाईल तर बघायला लागेल तुम्हाला, स्टोऱ्या कशा आमच्या बघणार. तर फ्रेंड्स हे बघा, आता तर आपल्याकडे लुडो वगैरे पण आहे, त्याचबरोबर कोणते गेम आहेत आपल्याकडे?
चेस.
चेस आहे, असे पण खेळतो आणि बाहेरचे पण. त्या दिवशी मी करवंदा काढायला गेले होते, तो एक आपला व्लॉग करायचा होता, पण मध्येच पाऊस पडला. बघूया आपण करूया जमलं तर.
कुठे कुठे पाऊस पडला?
तुमच्याकडे पाऊस पडला की नाही हे आम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर आता आपल्याला करायची आहे स्टोरीची शूटिंग चालू करायची आहे, कारण का आमची आजूबाजूची कामं होती म्हणून स्टोरी राहिली होती. तर आजपासून स्टोरीची शूटिंग करणार आहे. तर आता पहिल्यांदा आपण स्टोरीची शूटिंग करूया आणि मग तुम्हाला मी ब्लॉग कंटिन्यू करते.
चलो शूटिंग चालू करायची.
चला करूया.